बावीस एप्रिल रोजी अनंतनाग जिल्ह्यातल्या बैसरन व्हॅलीत दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अचानक गोळीबार केला. या भ्याड हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटक जखमी झाले, काही ठार झाले, पण याच हल्ल्यात एक सामान्य नागरिक शहीद झाला, तो म्हणजे सय्यद आदिल हुसैन शाह. आदिल शाह हे एक सामान्य घोडेस्वार. पर्यटकांना बैसरनच्या डोंगर दऱ्यातून फिरवण्याचं त्यांचं काम. पण त्यांनी केवळ घोडा चालवला नाही, तर जेव्हा हल्लेखोरांनी गोळीबार सुरू केला तेव्हा ते पर्यटकांना वाचवण्यासाठी धावले. त्यांनी एका दहशतवाद्यांकडून बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु दहशतवाद्यांनी त्यांच्यावर गोळी झाडली आणि ते घटनास्थळीच शहीद झाले. हे होते खरे शौर्य. आदिल शाह यांच्या पश्चात त्यांचं कुटुंब पोरकं झालं. वृद्ध आई, पत्नी आणि दोन लहान मुलं. मात्र त्यांच्या या बलिदानाचं संपूर्ण देशभरातून कौतुक झालं. सोशल मीडियावर, न्यूज चॅनल्सवर त्यांचं नाव घेतलं जात आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या घटनेची गंभीर दखल घेतली. त्यांनी स्वतः काश्मीरला जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पण त्यांनी याच्याही पुढे जाऊन आदिल शाह यांच्या कुटुंबाला वैयक्तिकरित्या पाच लाख रुपयांची मदत केली. महत्त्वाचं म्हणजे ही मदत त्यांनी शासकीय निधीतून दिली नाही, तर स्वतःच्या खिशातून दिली. याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी आदिल शाह यांच्या कुटुंबाला एक नवीन घर बांधून देण्याचं वचन दिलं. यामुळे केवळ आर्थिक मदतच नाही, तर या कुटुंबाला सुरक्षित निवारा आणि भविष्याची खात्री मिळाली आहे. मित्रांनो, आदिल शाह हे कोणत्याही राजकीय पक्षाचे नव्हते, ते एक सामान्य नागरिक होते, पण त्यांनी दाखवलेलं धैर्य असामान्य होतं. एकनाथ शिंदे यांचं पाऊल यासाठी महत्त्वाचं ठरतं, कारण त्यांनी राजकारण बाजूला ठेवून एक माणूस म्हणून कृती केली. एकनाथ शिंदे यांनी याआधीही अशा अनेक प्रसंगामध्ये मदतीचा हात पुढे केला आहे. नेपाळ बस दुर्घटना, रायगड भूस्खलन, खोपोली अपघात, प्रत्येक वेळी त्यांनी पाच लाखांची मदत केली. आज आदिल शाह यांचं कुटुंब त्यांच्या आठवणीमध्ये जगत आहे. त्यांचा मुलगा जेव्हा मोठा होईल तेव्हा त्याला सांगावं लागेल, तुझे वडील नुसते घोडेस्वार नव्हते, तर ते एक योद्धा होते. आपण देश म्हणून आदिल शाह यांचं बलिदान विसरू शकत नाही. त्यांच्यासारख्या सामान्य माणसानेच देशाला खंबीर केला. अशा वीरांमुळेच भारत सुरक्षित आहे. त्यांना मानाचा मुजरा आणि त्यांच्या कुटुंबासाठी प्रार्थना. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच महत्त्वाच्या आणि सत्य घटना जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.